नमस्कार. आज शिवछत्रपतींची जयंती कोल्हापुरातील नर्सरी बाग येथे राजश्री छत्रपती शाहू महाराज यांनी शिवछत्रपतींचं मंदिर बांधलेलं आहे आणि या ठिकाणी दरवर्षी कोल्हापूर संस्थानच्या वतीने shivajyanti साजरी केली जाते. शिवछत्रपतींच्या पालखीचं आगमन जे आहे ते या कोल्हापुरातील नर्सरी बाग येथील छत्रपती शाहू महाराज यांनी निर्माण केलेल्या या शिवाजी महाराजांच्या मंदिराच्या इथं आलेली आहे. कोल्हापूर संस्थानच्या वतीने पारंपरिक shivajyanti ही या कोल्हापूरच्या नर्सरी बागेमध्ये असणाऱ्या शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये साजरी होत असते. खरं तर या नर्सरी बागेमध्ये शिवाजी महाराजांच्या बरोबरच करवीर संस्थापिका छत्रपती ताराराणी आणि त्याचबरोबर सध्या राजर्षी शाहूंचं समाधी स्मारक सुद्धा या नर्सरी बागेमध्ये आपण पाहू शकता. खरं तर करवीर संस्थानला एक मोठा वसा आणि वारसा लाभला आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे निस्सीम शिवभक्त होते. त्यांनी कोल्हापूरमध्ये शिवाजी महाराजांची दोन मंदिरे बांधली. त्याच्यातीलच एक मंदिर जे आहे हे कोल्हापुरातल्या या नर्सरी बागेमध्ये आहे, ज्या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने shivajyanti साजरी होत असते. दुसरं जे मंदिर आहे ते किल्ले पन्हाळगड येथे नगर परिषद जी आहे त्याच्या समोर राजर्षी शाहू महाराजांनी बांधलेलं आहे. या दोन्ही मंदिरांची माहिती, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी ही मंदिरे कधी निर्माण केली याची सविस्तर माहिती आपण थोड्याच वेळामध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी आपण कोल्हापूर संस्थानचा पारंपरिक शिवजयंतीचा सोहळा जो आहे तो पाहत आहात. कोल्हापुरातील नर्सरी बाग येथे शिवाजी महाराजांचं मंदिर जे आहे ते राजर्षी शाहू महाराजांनी बांधलेलं आहे. त्या ठिकाणी या पारंपरिक शिवजयंतीचा सोहळा जो आहे तो साजरा होत आहे.
असं जाऊन ये. कोल्हापुरातील नर्सरी बाग येथील शिवछत्रपतींचं जे मंदिर आहे तिथला पारंपरिक शिवजयंतीचा सोहळा जो आहे तो आपण पाहत आहोत. ठीक आहे ना, ओके, ठीक.